राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणाने आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात झाली. उद्या संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प सादर होईल. या अर्थसंकल्पीय अधिवेशनासाठी सोळा विधेयकांची यादी तयार करण्यात आली आहे. संसदेला संबोधित करण्यासाठी राष्ट्रपती पारंपरिक बग्गीवरून संसद भवनात पोहोचल्या. त्यांचे भाषण अकरा वाजता सुरू झाले. त्यानंतर आर्थिक सर्वेक्षण सादर केले जाईल. या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सोळा विधेयके मांडली जाणार आहेत. गेल्यावेळी अहिल्यानगर जिल्ह्याला केंद्रीय अर्थसंकल्पातून विशेष काही मिळाले नाही. मात्र यंदा जिल्ह्याला काय मिळेल याच विषयीची माहिती आपण पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या वेळचा अर्थसंकल्पही केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला. त्यातून त्यांनी रोजगार, शिक्षण, उद्योगधंदे आदींबाबत महत्त्वाच्या घोषणा केल्या होत्या. मात्र स्वतंत्र अहिल्यानगर जिल्ह्यासाठी काही ठोस घोषणा करण्यात आली नव्हती. त्या अर्थसंकल्पातून नगर पुणे शटल सेवा, नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे, शिर्डी पर्यटन, सुरत हैदराबाद एक्सप्रेसवे या प्रकल्पांसाठी तरतूद केली जाण्याची अपेक्षा होती. याशिवाय तीर्थक्षेत्र विकास, शिर्डी शिंगणापूर व नगर जिल्ह्यातील नाथांची दोन तीर्थक्षेत्रे याबाबत घोषणा अपेक्षित होती. मात्र तसे काहीही झाले नाही. गेल्या आर्थिक बजेटमधून अहिल्यानगर जिल्ह्याला काहीच मिळाले नाही. वरील जे अपेक्षित होते याबाबत कोणतीही तरतूद केलेली नाही. या अर्थसंकल्पावर जिल्ह्यातून संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. यंदाच्या अर्थसंकल्पात पुन्हा तेच विषय चर्चेत आले आहेत. नगर पुणे शटल सेवा, नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे, शिर्डी पर्यटन, सुरत हैदराबाद एक्सप्रेसवे. अहिल्यानगर शहरात प्रस्तावित विमानतळाला मंजुरी मिळून त्यासाठी स्वतंत्र निधीची घोषणा होण्याची अपेक्षा आहे. नगर जिल्ह्याचा विस्तार पाहता दळणवळण व महामार्गाची सोय होण्याचीही अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नगर जिल्ह्यातील शिर्डी, शनी शिंगणापूर, गोरक्षनाथ गड, मोहटादेवी, श्री क्षेत्र देवगड, मढी हे तीर्थक्षेत्र रेल्वेने जोडणार असल्याची चर्चा गेल्या अनेक वर्षांपासून आहे. शिवाय याबाबतचा सर्वे झाल्याचेही सांगितले जाते. याची चर्चा या अधिवेशनात होईल व या रेल्वे मार्गाचा मार्ग मोकळा होईल अशी नागरिकांना अपेक्षा आहे. याशिवाय नगर शहराला जसा उड्डाणपूल झाला तशीच उड्डाणपुले नगर मनमाड महामार्गावर व नगर संभाजीनगर महामार्गावरही अपेक्षित आहेत. केंद्र सरकारच्या अखत्यारीतील या मार्गांसाठी सरकारने विशेष तरतूद करावी अशी नगरकरांची अपेक्षा आहे. यंदाच्या अर्थसंकल्पासाठी सोळा विधेयके मांडली गेली आहेत. त्यात पहिलं बँकिंग कायदे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस, दुसरे रेल्वे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस, तिसरे आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस, चौथे तेलक्षेत्र नियम व विकास सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस, पाचवे बॉयलर विधेयक दोन हजार चोवीस, सहावे गोवा विधानसभा मतदारसंघात अनुसूचित जमातींचे प्रतिनिधित्वाचे पुनर्नियोजन विधेयक दोन हजार चोवीस, सातवं, वक्फ बोर्ड रद्द करण्याबाबत विधेयक दोन हजार चोवीस. आठवं, वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. नववं, बिल्स ऑफ लोडिंग जहाजावरील मालभरण विधेयक दोन हजार चोवीस. दहावे, समुद्रमार्गे मालवाहतूक विधेयक दोन हजार चोवीस. अकरावे, किनारपट्टी नौवहन विधेयक दोन हजार चोवीस. बारावे, मर्चंट शिपिंग विधेयक दोन हजार चोवीस. तेरावे, वित्त विधेयक दोन हजार पंचवीस. चौदावे, हवाई वाहनांमधील हितसंबंधांचे संरक्षण विधेयक दोन हजार पंचवीस. पंधरा, त्रिभुवन सहकारी विद्यापीठ विधेयक दोन हजार पंचवीस. सोळावे, स्थलांतरित व परदेशी व्यक्ती विधेयक दोन हजार पंचवीस यांचा समावेश आहे. या सोळाही विधेयकातून नगर जिल्ह्याला काहीच विशेष फायदा होईल असे दिसत नाही. मात्र स्वतंत्र तरतूद होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नगर जिल्ह्यात काय होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.